अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, सोमवती अमावस्या. खरं तर बऱ्याच जणांच्या घरात आज सकाळपासून अमावस्येच्या सेवांना नक्कीच सुरुवात झाली असेल. बघा, आज असणारी अमावस्या जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आणि विशेष आहे, कारण मराठी वर्षातील ही शेवटची अमावस्या आहे. उद्यापासून चैत्र मासाची मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. त्यामुळे आजचा जो दिवस आहे, आजची जी अमावस्या आहे ती उपाय आणि उतारे करण्यासाठी विशेष महत्त्वाची आहे. अमावस्या तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि आपल्या ज्या काही इच्छित मनोकामना असतील ह्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असतो. कारण जी दैवी शक्ती असते ना, ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत फिरत असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही ज्याही सेवा कराल, जेही उपाय कराल, ते सगळेच उपाय हे शीघ्र फलदायी असतात, म्हणजे त्वरित लाभ देणारे असतात. यातीलच एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, अमावस्या तिथीला स्नानाला, दानाला, दीपदानाला, ब्राह्मण भोजनाला विशेष महत्त्व आहे. बघा, आयुष्यामध्ये एकदा तरी का होईना स्नानाचं पुण्य मिळवायला हवं, एकदा तरी का होईना गोमातेच्या सेवेचं पुण्य मिळवायला हवं आणि तसंच एकदा तरी का होईना पण दीपदानाचंही पुण्य मिळवायला हवं. बरेच लोक असंख्य वेळा दीपदान करतात, पण बऱ्याच लोकांना अजूनही दीपदान कसं करायचं हे माहिती नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगणार आहे, हा उपाय केल्याने तुम्हाला संपूर्ण दीपदानाचंही पुण्य लाभेल, इच्छित मनोकामनाही पूर्ण होईल, घरामध्ये लक्ष्मीची कृपाही प्राप्त होईल, घरातील दारिद्र्यही संपत जाईल आणि घरामध्ये अखंड स्वरूपाने माता लक्ष्मी स्थिर होईल. बघा, उपाय अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुमच्या आयुष्यात कर्ज खूप वाढलेलं असेल, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा मग तुमच्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आणि गरिबी आहे ती गरिबी संपवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. तर आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, दिव्याखाली कुठली वस्तू ठेवायची आहे, कुठे दीपदान करायचं आहे, हे सगळं काही व्यवस्थित पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला आजच्या दिवशी सायंकाळी 6च्या पुढे ते रात्री 9:30च्या आतमध्ये हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. घरात जो कुठला दिवा असेल तो घ्या, नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा बनवून घेतला तरीही चालेल. दिवा जो आहे तो चौमुखी असला पाहिजे. जो दिवा घ्याल त्याच्यामध्ये 4 वाती घालायच्यात आणि त्या चारही वाती 4 दिशेला तुम्हाला लावायच्यात, प्रज्वलित करायच्यात. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं, काळ्या मोहरीचं जे तेल असतं हे काळ्या मोहरीचं तेल घालायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. घराच्या दक्षिण जो भाग असेल किंवा उत्तर जो भाग असेल या उत्तर भागात सगळ्यात अगोदर एक आसन टाकून बसायचं आहे. समोर एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्याच्यावर एक स्वच्छ कपडा टाकायचा आहे. याच्यावरती तुम्हाला एक पिंपळाचं पान ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला सांगेन पिंपळाचंच पान घ्या, नसेलच तर मग पांढरी रुई घ्या किंवा औदुंबराचं घ्या. यापैकी कुठलंच नसेल तर मग तुम्ही केळीचं जे पान असतं हे केळीचं पान घेतलं तरी चालेल. यापैकी कुठलंही पान, पण सगळ्यात पहिले पिंपळाचं पान, कारण अमावस्या तिथीला पिंपळाच्या झाडाचा उपाय हा विशेष महत्त्वाचा असतो, म्हणून पिंपळाचं सांगेल. पण नसेल तर बाकी कुठली घेतली तरी चालतील. हे पान जे आहे त्याच्यावरती हळद कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यावरती जो कुठला तुम्ही दिवा घेतलेला आहे चौमुखी तो दिवा ठेवायचा आहे. चारही वाती त्याच्यामध्ये टाकून तुम्हाला यामध्ये मोहरीचं तेल घालून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. इतकं करून झालं, दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. याच्यानंतर मोजून 7 काळ्या उडदाचे दाणे घ्यायचे. किती? 7 काळ्या उडदाचे, आणि स्वतःवरून ते उतरवायचे आहेत. स्वतःवरूनच अगदी उतरवायचे. 7 काळ्या उडदाचे दाणे स्वतःवरून उतरवून झाले की त्याच्यानंतर तो जो दिवा तुम्ही ठेवलेला आहे त्या दिव्यामध्ये ते काळ्या उडदाचे दाणे अर्पण करायचे. त्याच्यानंतर एक छोटी वाटी घ्यायची आणि त्याच्यात पिवळ्या रंगाची मोहरी घ्यायची. ठीक आहे, पिवळ्या रंगाची मोहरी एका प्लेटमध्ये घेऊन या 3 बोटांमध्ये ती मोहरी उचलायची. मोहरी उचलल्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. फक्त एक वेळा गायत्री मंत्र, थोडीशी मोहरी घ्यायची, गायत्री मंत्राची एक ओवी म्हणायची, मोहरी अर्पण करायची, पुन्हा दुसरी मोहरी घ्यायची, पुन्हा गायत्री मंत्राची दुसरी ओवी म्हणायची, मोहरी त्याच्यात अर्पण करायची. असं संपूर्ण गायत्री मंत्र म्हणेपर्यंत तुम्हाला थोडी थोडी जी मोहरी आहे ती त्या दिव्यामध्ये अर्पण करत राहायची आहे. संपूर्ण मोहरी अर्पण करून झाली, गायत्री मंत्र तुमचा म्हणून झाला की त्याच्यानंतर लगेचच एक मोठं असं खोलगट भांडं घ्यायचं आणि ते त्या दिव्यावरती झाकून ठेवायचं. ठीक आहे, ते त्या दिव्यावरती झाकून ठेवायचं. त्याच्यानंतर 2-2.5 तासाने रात्री झोपण्याच्या अगोदर काय करायचं, हे जे भांडं आहे ते बाजूला काढायचं. त्याच्यानंतर बघा 2-2.5 तास दिवा पेटता राहिला तरी चालेल, दिवा त्याच्यानंतर विझला तरीही चालेल. 2-2.5 तासानंतर जे भांडं तुम्ही बाजूला काढाल त्याला जी काजळी जमा झालेली असेल किंवा जे काळं जमा झालेलं असेल ते सगळं एकत्रित करायचं आणि एखाद्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या डब्बीमध्ये ते भरून घ्यायचं. ठीक आहे, एक छोटासा टिक्का स्वतःला लावून घ्यायचा आणि त्याच्यानंतर थोडंसं जे काही राहील शिल्लक ते त्या डब्बीमध्ये साठवून ठेवायचं आणि ही डब्बी आपल्या घरामध्ये ठेवून द्यायची. जेव्हाही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल, जेव्हाही कुठल्या कामात यश मिळावं अशी इच्छा असेल त्या कामासाठी बाहेर पडाल, म्हणजे मुलगी बघण्याचं असेल, इंटरव्ह्यूसाठी असेल, नोकरीसाठी असेल, कुठे प्रवासासाठी असेल, जिथे भीती वाटत असेल, अशा कुठल्याही गोष्टींसाठी जेव्हा बाहेर पडाल तेव्हा त्याचा एक टिक्का फक्त कपाळाला आणि डाव्या साईडच्या कानाच्या मागे लावून जायचा. या उपायानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. बघा, काळ्या उडदाचे जे दाणे दिव्यामध्ये घातलेले होते, हे काळ्या उडदाचे दाणे आणि त्याच्या खाली दिव्याच्या खाली ठेवलेलं जे पान होतं पिंपळाचं, हे पिंपळाचं पान आणि काळ्या उडदाचे जे दिव्यामध्ये घातलेले दाणे, हे दोनही गोष्टी एकत्रित करायच्या. म्हणजे त्या पानावरती काळ्या उडदाचे दाणे काढून घ्यायचे, त्या पानाला घट्ट घडी घालायची आणि घडी घालून हे जे पान आहे हे दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी जेव्हाही तुम्ही घराच्या बाहेर पडाल तेव्हा वाहतं जे पाणी, साठलेलं पाणी नसावं, तर ते जे वाहतं पाणी असतं बघा, तर त्या वाहत्या पाण्यामध्ये हे पिंपळाचं पान किंवा जे कुठलं पान घेतलं असेल ते आणि ते काळ्या उडदाचे दाणे सोडून द्यायचे. या पाण्यासोबत जेव्हा तुम्ही ह्या वस्तू सोडाल तेव्हा तुम्हाला कुठेतरी असं मनामध्ये आणायचं आहे किंवा संपूर्ण असं चित्र उभं करायचं आहे की आज माझ्या आयुष्यातील सगळी नकारात्मकता संपली, आज माझ्या आयुष्यातील सर्व संकटं संपली, माझ्या जीवनात जे अपयश येत होतं ते संपलं, म्हणजे जी दुःख होती, संकट होती, ती सगळं काही त्या पाण्यासोबत, त्या उडदांसोबत सगळं काही त्या पाण्यामध्ये निघून चाललेलं आहे. असं संपूर्ण चित्र तुम्हाला उभं करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. या उपायानंतर तुम्हाला सांगते खूप लाभ होईल. तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता, एडापिडा सगळं काही संपून जाईल. घरात पैशांचा ओघ येत राहील, लक्ष्मीची कृपा प्राप्त राहील, घरातील कोपरा आणि कोपरा धनधान्याने भरून राहील. अत्यंत साधा आणि सोपा असणारा उपाय आहे बघा. सगळ्यांनी न चुकता आज हा उपाय नक्कीच करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.